वैजापूर तालुक्यातील सिंधीनाला फाट्यावर झालेल्या तीन वाहनांचा विचित्र अपघातात 11 जण जखमी झाले आहे. जखमीमध्ये शालेय विद्यार्थ्यांचाही समावेश आहे. याबाबत मिळालेल्या अधिक माहितीनुसार टेम्पो, ऑटो रिक्षा, छोटा हत्ती पिकअप यांच्यात तिहेरी अपघात होऊन 11 जण जखमी झाल्याची घटना वैजापूर तालुक्यातील नांदगाव छत्रपती संभाजीनगर महामार्गावर सिंधीनाला फाट्याजवळील पुलावर 24 तारखेला सकाळी 10 वाजेच्या दरम्यान घडली. मिळालेल्या माहितीनुसार तालुक्यातील वाकला येथील विद्यार्थिनी बीफार्मसीच्या परीक्षा देण्यासाठी खंडाळा येथील कॉलेजला जाण्यासाठी ऑटोरिक्षा क्रमांक MH 17 BZ 0197 मधून शिऊर बंगल्याकडे जात असताना लोणी खुर्द येथे किराणा सामान भरून जाणाऱ्या टाटा 407 क्रमांक MH 18 7738 steering rod तुटल्यामुळे रिक्षाला धडकून रिक्षा पलटी झाली. तर पाठीमागून धान्य घेऊन शिऊरकडे जाणाऱ्या छोटा हत्ती पिकअप क्रमांक MH 05 DK 0623ला टेम्पोची हुलकावणी बसल्याने छोटा हत्ती रस्त्याच्या कडेला जाऊन पलटी झाला. प्रतिभा ज्ञानेश्वर काळे वय 20 वर्षे, प्रतिभा नामदेव बडे वय 20 वर्षे, रेणुका राजेंद्र जाईबहार वय 20 वर्षे, गायत्री अनिल सोनवणे वय 20 वर्षे, अल्फिया अनवर पठाण वय 10 वर्षे, सादिया अनवर पठाण वय 18 वर्षे, सना मुनवर पठाण वय 18 वर्षे, सर्व राहणार वाकला, वैशाली बोर्डे राहणार लोणी खुर्द, टेम्पो चालक योगेश तुपे, रुस्तुम गायकवाड दोघेही राहणार बाबुळगाव, रिक्षा चालक कांतीलाल रतनसिंग चरवंडे राहणार शूरबंगला, छोटा हत्ती चालक गणेश भाऊसाहेब बारसे अशी जखमींची नावे आहे. विद्यार्थिनींना उपचारासाठी छत्रपती संभाजीनगर येथील खाजगी दवाखान्यात हलवण्यात आले आहे. तर वाहन चालकांना वेगवेगळ्या ठिकाणी उपचाराकरिता दाखल करण्यात आले आहे. घटनेची माहिती मिळताच शिऊर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भरत मोरे, पोलीस नाईक किशोर आघाडे, संभाजी आंधळे, सुभाष ठोके घटनास्थळी धाव घेऊन अपघातग्रस्त वाहने रस्त्याच्या बाजूला घेऊन वाहतूक सुरळीत केली.